Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? विद्युत अदृश्य असूनही तिचे अस्तित्व आपण स्वीकारतो, कारण ती दृश्य परिणाम उत्पन्न करते. विद्युत प्रकाश उत्पन्न करते. प्रकाशाच्या उपस्थितीमुळे विद्युत अदृश्य असूनही तिचे अस्तित्व आम्ही स्वीकारतो. हे अदृश्य ब्रह्म काय उत्पन्न करते? हे अदृश्य ब्रह्म काही दृश्य परिणाम उत्पन्न करते काय? याचे उत्तर नकारात्मक आहे. दुसरे उदा ही देता येईल. विधी क्षेत्रात एखादे गृहीत स्वीकारले जाते. एखादी कल्पना मान्य केली जाते. तिचे अस्तित्व सिद्ध करता येत नाही, पण ती सत्य आहे हे गृहीत धरले जाते. अशी विधिसंमत धारणा आम्ही स्वीकारतो. परंतु अशी विधिसंमत धारणा का स्वीकारली जाते? ही विधिसंमत धारणा स्वीकारण्याचे कारण, ही धारणा स्वीकारण्याने न्यायसंमत आणि उपयोगी परिणाम प्राप्त होतात. ब्रह्म ही कल्पना आहे, पण या कल्पनेच्या स्वीकाराने कोणते उपयोगी परिणाम प्राप्त होतात? वासेठ्ठ आणि भारद्वाज मौनच राहिले. आपल्या तर्काला अधिक सुदृढ आधार प्राप्त व्हावा यासाठी बुद्ध वासेष्ठाकडे वळून विचारते झाले, काय तू ब्रह्माला पाहिले आहेस? तिन्ही वेदांच्या ज्ञाता ब्राह्मणात कोणी एक तरी असा ब्राह्मण आहे काय ज्याने प्रत्यक्ष ब्रह्माला पाहिले आहे? नाही गौतमा, खरेच एकही नाही. तिन्ही वेदांच्या ज्ञाता ब्राह्मणांच्या आचार्यापैकी एक तरी असा आचार्य आहे काय की ज्याने प्रत्यक्ष ब्रह्माला पाहिले आहे? नाही गौतमा, खरेच एकही असा नाही. वासेष्ठा, या ब्राह्मणांच्या पूर्ववर्ती 7 पिढ्यात एक तरी ब्राह्मण आहे काय की ज्याने ब्रह्माला प्रत्यक्ष पाहिले आहे? नाही गौतमा, खरेच एकही असा नाही. तर मग वासेष्ठा, काय ब्राह्मणांच्या प्राचीन ऋषींनी कोठे असे म्हटले आहे काय की आम्ही ब्रह्म जाणतो, आम्ही ब्रह्म पाहिले, आम्ही जाणतो की ते कोठे आहे, आम्ही जाणतो की ते कसे आहे? नाही गौतमा, असे ते म्हणत नाही.
त्यांनी त्या ब्राह्मण युवकांना प्रश्न विचारणे सुरूच ठेवले. बुद्ध म्हणाले, आता वासेठ, तुझा काय विचार आहे? यावरून हे स्पष्ट होत नाही काय की ब्राह्मणांचे ब्रह्माशी एकाकार, एकरूप होण्याविषयीचे वचन मूर्खपणाची व्यर्थ बडबड आहे. वासेठ, ज्याप्रमाणे दृष्टीहीनांची रांग एक दुसऱ्याचा हात धरून मार्गक्रमण करते तेव्हा सर्वात पुढे आहे त्याला काही दिसत नाही, मध्ये आहे त्यालाही काही दिसत नाही आणि अंती आहे त्यालाही दिसत नाही, दिसू शकत नाही. त्याचप्रमाणे ब्राह्मणांची ही वचने उपहासास्पद आहेत. ते केवळ शब्द आहेत, निरर्थक आणि पोकळ शब्द मात्र. हे वासेठ, ज्याप्रमाणे एखाद्याने म्हणावे की या भूप्रदेशातील सर्वात सुंदर स्त्रीवर मी प्रेम करतो, मी तिची कामना करतो आणि लोक त्याला विचारतील, बरे आहे हे प्रिय मित्रा, या भूप्रदेशातील सर्वात सुंदर स्त्रीवर तू प्रेम करतोस, तिची कामना करतोस, तर ती स्त्री क्षत्रिय आहे किंवा ती स्त्री ब्राह्मण आहे किंवा ती स्त्री वैश्य आहे किंवा ती स्त्री शूद्र आहे याची तुला माहिती आहे काय? जेव्हा त्याला लोक असे विचारतील तेव्हा त्याचे उत्तर नाही असे असेल तर, आणि जेव्हा लोक त्याला विचारतील की हे प्रिय मित्रा, या भूप्रदेशातील सर्वात सुंदर स्त्रीवर तू प्रेम करतोस, तिची कामना करतोस, त्या स्त्रीचे नाव काय, तिचे गोत्र काय, तिचा बांधा उंच आहे, ठेंगणा आहे की मध्यम आहे, ती कृष्णवर्ण आहे अथवा शुक्लवर्ण आहे, अथवा कोणत्या गावात, नगरात किंवा शहरात ती वास्तव्य करते असे विचारल्यावर त्याचे उत्तर नाही असे असेल तर, आता वासेष्ठा, तुझा काय विचार आहे? त्या माणसाचे हे कथन मूर्खपणाचे आहे. ते ब्राह्मण वदले, खरेच श्रमण गौतमा, हे असेच आहे. याचे तात्पर्य असे की ब्रह्म सत्य नाही आणि असत्यावर आधारित धर्म व्यर्थ आहे, अनुपयोगी आहे.